नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान व सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने युवा समाजभूषण पुरस्कार श्री अक्षय भैय्या महामुनी यांना जाहीर. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबाजोगाई, जिल्हा बीड व सर्व शाखेचे सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मान सुवर्ण रत्नाचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस व समाज जागृती अभियान कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कष्टकऱ्यांच्या न्यायासाठी लढणारे झुंजार नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भैय्या महामुनी. माझ्या समाजसेवेचा केंद्रबिंदू माणूसच असा उदंड आशावाद, मानवकेंद्री दृष्टिकोन लाभलेले, तसेच समाजामध्ये अनेक अढळपदे निर्माण करणारे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव व्यक्तिमत्व. आपल्या अंगभूत हुशारी, कौशल्य, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर सामाजिक उपक्रमासोबत शैक्षणिक व व्यावसायिक क्षेत्रात वेगळा ठसा उमटवला. समाजाचे काहीतरी देणे लागतो असे समजून सामाजिक उपक्रम माध्यमातून प्रचंड काम उभे करणारे, प्रत्येक दिवशी नऊ क्षितिज शोधणारे अफाट उत्साही व्यक्तिमत्व, सामाजिक नेते माननीय अक्षय भैय्या महामुनी. सर्वसामान्य कुटुंबात जन्मल्यानंतर स्वतःच्या व कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी पडेल ते कष्ट, उपासना, विविध प्रकारचे लहान मोठे व्यवसाय करत आपल्या अंगभूत हुशारी, कौशल्यामुळे, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर सामाजिक उपक्रमासोबत शैक्षणिक, व्यावसायिक ते यशस्वी होऊन सारे क्षितिज पार करून नावलौकिक प्राप्त केला आहे. कायम समाजासाठी झटत असतात. म्हणूनच या कुशल नेतृत्वाला सांगोला शहर व परिसरातील सर्व वयोगटातील नागरिक माननीय अक्षयभैया महामुनी यांच्याकडे पाहत आहेत. आजपर्यंत केलेल्या समाजसेवा, आजपर्यंत केलेल्या कर्तृत्व हे परमेश्वर सर्व काही आपल्याकडून करून घेत असतो, आपण मात्र निमित्त असतो. परमेश्वराने मला जे काही दिलं आहे त्यामागे त्याची योजना असावी, त्यामुळे माझे तन मन धन मी माझ्या समाजासाठी वापरत असतो, असे ते नेहमी म्हणत असतात. माननीय अक्षय भैया यांचं कल्पक नेतृत्व नेहमी समाजाला दिशादर्शक ठरत आहे. कुसाबाहेरच्या वेदना, दुःखाचा अनुभव वाट तुडवत पचवला. भैयांनी जिद्द चिकाटी ने विपरीत परिस्थितीत शिक्षणही त्यांनी पूर्ण केलं. भैयांचा भूतकाळ अंधारमय असला तरी वर्तमान समर्थपणे जगण्याचे आणि कार्यशक्ती प्रगतशील आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि नवनिर्वाचित हास्य अक्षय भैया यांची काही प्रथमदर्शी दिसणारी गुणवैशिष्ट्ये. आपल्या सामाजिक कार्यातून सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी नेहमीच तत्पर असतात. त्यामुळे सांगोला शहरातील अनेक तरुणांना उदात्त हेतूसाठी उभं राहण्यासाठी प्रभावी करत असतात. भैयांनी युवा अध्यक्ष सोनार हक्क परिषद पश्चिम महाराष्ट्र राज्य, जिल्हा कार्याध्यक्ष पंचायत सोनार समाज महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष मातोश्री प्रतिष्ठान, माजी अध्यक्ष सराफ व सुवर्णकार असोसिएशन सांगोला विविध पदांवर विराजमान होऊन अक्षय भैयांनी नवीन उच्च कीर्तिमान प्रस्थापित केले. माननीय अक्षय भैया महामुनी यांच्या कल्पक नेतृत्व व मार्गदर्शनाखाली मातोश्री प्रतिष्ठानची निर्मिती करण्यात आली.
सामाजिक कामगिरी करत जिल्ह्यात ही संस्था नावारूपास आली. आजपर्यंत सर्व जाती धर्माच्या गरजू लोकांना या संस्थेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करून अनेक जणांचे जीवन सुखाचे झाले आहे. ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो याचं स्मरण ठेवून समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी आपल्या मित्रपरिवाराच्या सहकार्यावर आणि संगतीने शहर परिसरात अनेक उपक्रम राबवत असतात. सांगोला तालुक्याच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपण सामान्य कुटुंबातील असून देखील सामान्यातील असामान्य कामगिरी करून आपला वेगळेपणा टिकवणारा व्यक्तिमत्व आणि तरुणांपुढे एक वेगळा आदर्श निर्माण करणारे अक्षयभैया महामुनी यांना आतापर्यंत विविध क्षेत्रातून एकोणीस वेळा विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.